बंड्या, तुला इथं बसून कंटाळा येत नाही का रे?
हम्म? असं रोजची सवय आहे, त्याच्यात काय?
अरे वातावरण बघ ना आज किती छान झालंय, ऊन नाही काय नाही.
एकदम रोमॅन्टिक वातावरण झालंय. हा हा ना, जायचं का फिरायला कुठं बाहेर?
हा ना. मला नाही यायचं फिरायला.
का?
मला ना असं काहीतरी खाऊ वाटलंय रे.
का आणू का तुला चारण्यावाली चॉकलेट जाऊन दुकानातून?
अरे गप रे, चार आण्यावाले चॉकलेटवाल्या.
मग काय तुला काय आणायचं सांग फक्त मला.
अरे म्हणजे असं नाही का, मला काहीतरी थंड खाऊ वाटलंय.
थंड?
हा.
तू इथंच थांब 5 मिनिटं, आता दुकानातून घेऊन येतो तुला थंड. काय बर्फाचा गोळा आणू का?
अरे पण
बर्फाचा गोळा?
बर्फाचा गोळा नको मला.
मग
मला ना आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम <laughs> आता घेऊन येतो मी.
हा.
ए बरं, तुला कोणता फ्लेवर आवडतो आईस्क्रीम मध्ये?
अरे पण तू नक्की आणणार का?
काय माझ्या विश्वास नाही, या बंड्यावर विश्वास नाही तुझा?
अरे तसं नाही, पण आणशील ना नक्की?
अगं 100% आणणार मी. नुसतं बंड्या नाव घ्या घंटा लागत आहे, माहिती का तुला?
चालतंय मग. होय.
हा मग 5 मिनिटात घेऊन आलो आईस्क्रीम तुला.
हो ठीक आहे.
चॉकलेट फ्लेवरच आणणार मी.
हो ठीक आहे.
येऊ का?
हा.
काय रे बंड्या?
मंदा, मला फक्त 30 रुपये दे बरं.
हा. 30 रुपये?
हा, अर्जंट काम आहे जरा.
माझ्याकडे नाहीत पैसे.
ए काय हलकट बाई बाबा, काल तुझ्याकडे का धंदावलत मागितली का म्या? 30 रुपये दे म्हणतोय, काम आहे म्हणून.
ए पैसे नाहीत माझ्याकडे तुला द्यायला. तू काय मला विकत घेतलं काय? कायच्या बाई बोलायला लागलं, जरा तोंड सांभाळून बोला.
अगं देणारच का मला तू पैसे?
बिलकुल देत नसते तुला 30 रुपये. कशाला लागते ते तुला 30 रुपये?
ते
हा माहिती आहे ना मला कशाला लागणार आहेत तुला.
कशाला?
फार फार तर गाय छाप घेऊन येशील त्या 30 रुपयाची.
ए सकाळीच नवी गायच्या बांधली 10 रुपयाची, काय चपला पाहिजे मला?
मग काय आलं पाहिजे?
माझ्या आयटमला आईस्क्रीम खाऊ वाटायला लागलाय.
आयटम? कोण आयटम तुझी?
चकुली, चकुलीला आईस्क्रीम चारायची मला.
अरे मग नाहीत पैसे तुझ्या खिशामध्ये तर कशाला पोरींना सांगतो हे आणतो ते आणतो, तोंड फाडतो त्यांच्या पुढं. गप बसायचं आपलं, कशाला लबा लबा करतो त्यांच्या पुढं.
30 रुपयासाठी एवढं चर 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 करू नको मला. का पैसे का वरी घेऊन जाणारच का?
मी वरे घेऊन जाईन नाही तर जाळून टाकीन पैसे. तुला काय करायचंय? तुला 30 रुपये देणार नाही मी, बिलकुल देत नसते.
मला देणारच नाहीत पैसे. आता फक्त तू तुझं काम सांग मला, मग बघतो मी. मग मी हा.
हा एकटाच येतस काय तू गावात तुला काम सांगायला? जा बघन मी माझं माझं.
ए असली हलकट बाई मी जिंदगीत बघितली नाही. मी सगळ्या गावात सांगत असते, अरे मंदीकडे मला द्यायला 30 रुपये सुद्धा नाही, एवढी तर हलकट झाली ती हलकट.
हा जा, कोणाला जाऊन सांगायचं ना जा, जाऊन सांग, मी पण बघते.
हा आता बघ, आली रे आली, आता तुझी बारी आली, तुला सोडित नसतो मी.
जा बघते मी काय करशील ते.
चाल जातो मी.
जा. ए यार बंड्या माझी चप्पल दे. नालायक कुठला.
कधी यायचं बाई हा बंड्या? इतका वेळ लागतो का कुठं? मला तर बोलला 5 मिनिटात आलो.
होय ग छकुले, तुला लईच आईस्क्रीम खाऊ वाटायला लागली वाटतं.
हा? हो, आज वातावरण पण छान आहे ना.
हा ना, एवढीच आपल्याला आईस्क्रीम खाऊ वाटती तर स्वतःच्या पैशाने घेऊन खायची, कशाला त्या भुरट्या बंड्याला सांगायचं?
हो.
आला होता माझ्याकडे पैसे मागायला, 30 रुपये दे म्हणे, छकुलीला आईस्क्रीम खाऊ वाटती, मला तिच्यासाठी आईस्क्रीम आणायची. तुला खाऊ वाटते तर तुझ्या तुझ्या पैशाने खा ना, त्याला कशाला सांगती? एक तर त्याच्याकडे कधी पैसे नसते, तर जेव्हा पाहिलं तेव्हा दमडी नसती खिशात, असे खिशे दाखवतो नुसते रिकामे. त्याला सांगितलं तू आईस्क्रीम आणायला, एवढीच तुला आईस्क्रीम खायची इच्छा झाली, स्वतःच्या आत्याच्या मुलाला सांगायचं दुसऱ्याला, त्याने आणून दिली असती तुला आईस्क्रीम. जातो की तो कंपनीत कामाला, आईस्क्रीम खाती म्हणे लोकांच्या जीवावरती. काय लोक आहेत.
बाई, ह्या मंदा वहिनी किती बोलून गेल्या मला. आता बघतेच ह्यांच्याकडे मी.
हा.
ना ना, आहेत का तुमच्याकडे 30 रुपये मला द्यायला?
हा. 30 रुपये? अरे येड्या, माझ्याकडून 10 घे 20 घे 10 घे 20 घे, असं तुझ्या बोकांडी माझं 3000 रुपये झालेत आणि तोंड घेऊन म्हणतोय 30 रुपये आहे का?
या ना ना, कडी कडी नाही या.
काय लाजा तरी कुठे ठेवल्या त्यांनी तिच्या माहायला सगळ्यांच्या. हा.
दुसऱ्या, अरे तुझा ट्रॅक्टर आहे का जागेवर?
आहे ना घरीच आहे.
अरे मग बाबा माझी कावा पेरणी करून देणार तू? हा, लोकांचं उगून आले.
देतो की आज संध्याकाळी जाऊ आपण.
अरे संध्याकाळ म्हणता. आहेत का तुमच्याकडे मला द्यायला 30 रुपये? घ्या, हे आलं उधार की जिंदगी. अरे बाबा 40 50 10 20 असं करून 2500 उधारी झाली तुझ्याकडे, ती कधी देतोय ते सांग.
चायला राव, मी ज्याला पैसे मागन ती माझ्यावरच उधारी काढायला लागले. आता एक काम करतो, कुणाला पैसेच मागत नाही आणि तिकडे तोंड बी दाखवत नाही, इथंच बसतो मी.
होय, बंडे माझ्याकडे नाही मागितले पैसे.
मला माहिती ना तू देणार नाहीस म्हणून तुझ्याकडे नाही मागितले मी पैसे.
हा आता कसा हुशार झाला बघ.
पांड्या बघ ना आमचे पैसे द्यायचे.
ए बंड्या, तू त्या मंदीकडे कशाला गेला होता पैसे मागायला?
अरे काय म्हणली तुला ती म्हणती?
मला किती येऊन बोलली तुला आईस्क्रीम खायची होती तर तुझ्या पैशाने खायची, लोकांना पैसे मागायची काय गरज आहे, असं एवढं बोलून गेली मला ती.
अरे पण तिला बोलायचं काय अधिकार आहे तुला?
मला काय माहित,
तिला बोलायचं होतं तर तिने मला बोलायला पाहिजे होतं ना, तुला कसं काय बोलली ती मध्ये?
ते नाही माहित मला, किती बडबड करून गेले. त्यांना काय मी भिकारी वाटते का?
हा बरोबर आहे, भिकारी वाटते काय तुम्हाला छकुली?
तुला गरज काय होती याच्यात आईस्क्रीम मागायची? हा, मी कुठे गेलो होतो? मी नव्हतो का? माया का मागायची?
तू घरी नव्हता म्हणून मी याला सांगितलं होतं.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, म्हणजे मंदिरे तुला बडबड केली?
हा,
तुझ्या मामाच्या पोरीला मंदिरे बडबड केली?
अरे, बंदीचा काय संबंध माझ्या मामाच्या पोरीला बोलायचा?
तिचा काय संबंध येतो तुला बोलायचा? तू ऐकून कस काय घेतलं? हा,
आता मी तरी काय बोलणार आहे, मला किती बडबड करत होती ती.
तू नाही काय बोलली म्हणून बांड्या का बसणार आहे का आमचा?
हा हा गप्प बस.
बांड्याचं रक्त असं उकळलंय, सळसळलंय, ताळताळलंय.
काय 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 गपलं तू आता बोलतोय ना तिला, काय काय बोलली मला सांगते.
बोलली तुला पैसे तुझ्या पैशाने आणून खायची ना आईस्क्रीम, लोकांकडे कशाला मागते.
एवढी इज्जत काढली तुझी तिने.
हा,
अरे तिच्या आईला राव.
बांड्या, तुझ्या प्रेमाचा अपमान आहे हा.
हा माझा अपमान.
बरे तू लाचार असू दे, पण तुझं प्रेम लाचार आहे का?
आता तुम्ही काहीतरी करा.
हा?
आता तुम्ही काहीतरी करा.
काहीतरी करावंच लागेल छोटा हत्ती.
काहीतरी करायला लागल म्हणजे. अरे चला मंदीकडे,
सुट्टी देत नसतोय.
चला चल तू म्हणते चल
चला कुठं आहे मंदिर?
सुट्टीच देऊ नका.
दाखव.
चला.
चला चला.
ढोकळे फाकतात. हा. या. जोर लागा काय आयुष्य. पहिलवान दिसलं पाहिजे. कसा पहिलवान, खात्या पित्या घरचा पहिलवान. असं नाही. तापुशच.
ए, चला पटापटा.
सोडायचंच नाही.
ए, ए, ए.
काय
अरे तुम्ही कुठे चाललाय एवढं धान करीत?
करण्या, आपल्या आयटमचा मॅटर झालाय.
मॅटर?
हा.
काय मॅटर रे?
ए छोटा हत्ती सांग त्याला.
अरे मंदाची छकुलीची भांडणं झाल्यात, इतकी बेकार भांडणं झाल्यात, पार एकमेकाला धरू धरू कुत्र्याला माग सोडलं त्यांनी. आता विषय लय पुढे गेलाय, मंदा वहिनीला मारायला छकुलीनी पोरं चालवल्यात.
ए छोटा हत्ती, अरे तू असं काय वांगा सकाळ का बोलू? अरे ती मंदावणी चांगली आहे, मी इज्जत करतो मंदावणीची. मंदावणी काय तिला बांधलं का ते सगळे?
म्हणजे तुला वाटतंय का मी मंदावहिनी सोबत भांडण केलं?
मग मंदावणी खरंच बांधलं की त्या संग?
हा मग
अच्छा शाळेला लय लागलं माझ्या काळजाला मंदावणी ना.
कुठं लागलं बघू? लागलं का? लागलं?
अरे काय चालवलंय तुमचं हे?
अरे इथं विषय काय भांडणाचा विषय आहे, तू काय
आ अरे तुझ्या काळजाला मंदा वहिनीने हात घातलाय, त्याच्यावर वार केलाय.
अरे आता मी काय करू? इकडे आग तिकडे वीर, मध्येच माझं मनाने आईला.
हे बघ काय होईन ते होईन, पण आता सुट्टी द्यायची नाही. छकुलीला बोलली म्हणजे काय साधी गोष्ट आहे का?
हा
छकुलीला बोलली म्हणजे मला बोलली. आता मंदावणी सुट्टी नाही. पण खरंच मंदावणी तुला हाणलं, खवळलं, मारलं?
किती बोललेत मला ते.
चल मग तू आता सुट्टी नाही.
चल पुढे चला. म्हणजे
नको ना.
म्हणजे
काय रे?
अगं खुशाल छकुली बरोबर भांडणं केलं तू, तुला हाणायला आता पोर आल्यात.
ए मी कुठं भांडण केलं तिच्या बरोबर? मला हाणताय होय. या कोण आले मला हाणायला? या पुढं.
हा?
कोणात हिंमत आहे एवढी?
ए, अरे तुम्ही सर पुढं.
हा काय काय म्हणणे तुझं?
पुढं आली का? माझं काय नाही म्हणणं.
हा बोला भाऊजी, काय बोलताय?
वहिनी काय नाही, असं असं झालं.
मला एवढी बोलायची गरज नव्हती वहिनी तुमची.
काय बोलले मी? काय वाईट साईट बोलले का तुला?
ओ, बोला हो.
आईला अरे परत मी चालू का पुढे? बोले बोल बोल बोल.
अरे तुम्हाला कशाला घेऊन आले मी? एवढं मुळू मुळू बोलायला लागले इथं. मला किती भांडण केले त्यांनी माझ्यासोबत, तुम्हाला काय कळत नाही का?
तुला काय कळत नाही का भांडे? एवढी भांडणं केलं तिच्या बरोबर, पेटून उठ.
हा
आता काय खरं नाही.
का म्हणते?
हा
हा ही बाहेर गावातून आली म्हणून हिच्यावर दादागिरी दाखवते का काय तू?
मी काय दादागिरी केली तिच्यावर विचार तिला.
माझ्या मामाच्या पोरीला बोलायचा काय संबंध मधी?
मी काय नाही बोलले तिला.
काय नाही बोलले, ती म्हणतीत की बोलले म्हणून.
विचार बरं तिला काय बोलले सांग मी तुला काय वाईट साईड बोलले.
मांदावहिनी, मी तुमची इज्जत करतो म्हणून मी यायला फक्त छकुलीसाठी इथं आलोय. मा तसंच काही हेतू नाही.
अरे काय बोलत बसलाय तुम्ही? धरण डायरेक्ट हाणायला चालू करा. धरा. अरे हाणा तिच्या आईला. हा.
सरक.
सुट्टीच देऊ नका.
मला नाही तिला. ए, सरक. ओय, भाऊकी सरक. हे बघ.
माझा झाडू पहिले खाली ठेव, ठेव खाली, काठी खाली ठेव.
हानीन हानीन.
हाणून तर बघ, हाण ना मग,
खरंच आणीन बर का.
मी पण हानीन.
हाण ना मग, खाली ठेव,
अरे बघताय काय टाका ठोक.
हा, हे बघ मध्ये लय शानपणा करू नको.
हा
ठेव खाली, ठेव
अरे असं धरून सर
काय
ठेव
बुक्क्या टाकणं त्याला.
आणू नको, मी पण आणीन.
हा.
ए, स्वतः ते अरे मला कुठं मारतोय तू?
आणि चल. आले मोठे मला भांडायला. काय बोलले रे मी तिला एवढं लागले तारा तारा बोलायला मला. तुम्ही ना अशा ऐकणारच नाही, थांबा.
घेतो बघून मी पण.
हा मी पण घेते ना बघून काय ते, मी पण बघते ना मग, बघतेच ना मी पण.
बघतो ना मग मी पण बघतोय की मग मी. हा
हा, मी नसतो आलो पण आपल्या आयटमचा मॅटर आहे म्हणून आलोय.
गप तू.
हा.
हॅलो सरपंच, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या घरी या, लवकरात लवकर या तुम्ही.
मग.
बघते ना एकेकाकडे तुमच्याकडे.
आम्ही पण बघतो की मग.
मग आहे की मी पण इथंच उभी, कुठे गेले तवा?
आम्ही तरी कुठं चाललोय मग तेव्हा?
थांब ना मग इथंच.
आहे की इथंच उभा आहे.
ए यार काय रे मंदा, एवढा अर्जंट फोन करून बोलावलंय मला तू?
सरपंच काय झालं माहिती का, ह्या छकुलीला खायची होती आईस्क्रीम, तिने सांगितलं ह्या बंड्याला. बंड्याकडे नसतात कधीच पैसे नेहमीप्रमाणे. आला माझ्याकडे मागायला, म्हणे मला 30 रुपये दे. मी म्हटलं माझ्याकडे नाही पैसे, मी नाही देणार तुला. मला नाही नाही ते बोलला, झाप झाप झापला ह्यानी. मला राग आला. मग मी छकुलीला सांगायला गेले की तुला आईस्क्रीम खायचीच असेल बाई तर तुझ्या तुझ्या पैशाने खा तू, याला त्याला कशाला सांगती. तर तिने ह्या सगळ्यांना सांगितलं आणि हे सगळेजण मला आता मारायला आले. आता तुम्हीच सांगा काय करायचं. हे मला मारणार असतील ना, मी पण मागं हटत नसते.
हे सगळेजण तुला मारायला आलेत.
हा.
अरे काय रे, तुम्हाला शोभतं गे? अरे एका बाई माणसाला तुम्ही पुरुष माणसं मारायला आले.
अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. असलं असतं का कुठे?
अयो.
कसलाय छोटा हत्ती होटारडा.
करण्या, तुला कळत नाही का?
अ?
तू कशाला तेव्हा तुझ्या मंदा वहिनी म्हणतो ना तिला, तिला मारायला आला तू?
हो नाही हो सरपंच, मांदावहिनीची लई इज्जत करतो मी.
लई इज्जत करतो ना?
हा.
आणि मग जा तिकडे म्हशीला पाणी पाच पळ.
चालतंय.
बंड्या, तुला कळत नाही का?
हा? कळतंय की मला. हा.
आणि मग तू मारायला आला मग?
नाही, बाई माणसाला नाही मारीत मी.
नाही ना?
नाही.
मग निघा.
बर.
तुषार तू?
ए बाई माणसाला हात नाही लावायचा, पाप असत.
होय, आणि बाई माणसाला मारल्यानंतर आहे ना तुम्हाला माहित नाही कायदा कसा असतो मग.
ओय कायदा नाही नाही, मी नाही हात लावणार.
हा.
आणि छकुली, तुला कळत नाही मंदा, अरे बाई माणसाची भांडणं आहे ना, दोघी मध्येच मिटवायचं ना.
नाही सरपंच, तसं माझं पण चुकलंच बरं का, मी जरा जास्तच बोलले तिला.
माझं पण चुकलं सरपंच, मी त्या बंड्याला आईस्क्रीम आणायला सांगितली होती, मला काय माहित ते इथे येऊन भांडण करीन ते.
होय.
बरं छकुले, माझ्या मनात काय नाही बरं का तुझ्याविषयी, आणि तुला सॉरी म्हणते मी एवढं बोलल्याबद्दल.
आणि वहिनी, माझ्याकडून पण काय चुकलं असलं तर सॉरी हा.
आपली भांडणं मिटली बरं का?
हो.
मिटली ना भांडणं?
मिटली मिटली.
आता कुठं बरं वाटलं बघा सरपंच. अहो बाई माणसाची भांडणं मिटवणं म्हणजे सोपं नाहीये. तुम्हाला मोठेपणा म्हणून सांगत नाही, पण आहे ना भांडणं मिटवणं हाच माझा पिंड आहे.
होय, नाही बरं झालं कळलं मला ते.
हा बर चला येऊ का?
हा चालतंय, या.
चला वहिनी, येते.
हो.
चला येते.
चल येऊ का मंदा?
नाही नाही, या ना, चहा टाकते, चहा पिऊन जा.
बरं चालतंय, चल.